आता tilachichikki चिवट न होता छान कुरकुरीत होईल, परंतु कधी माझी रेसिपी पूर्ण पाहिल्यानंतर. 1 वाटी गावरान तीळ मंद आचेवरती सतत परतत छान तडतडेपर्यंत भाजून घेऊयात. तीळ भाजेपर्यंत दुसऱ्या बाजूला पोलपाटाला आणि लाटण्याला चौबाजूने साजूक तूप लावून घेऊयात. तीळ भाजल्यानंतर त्याच कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप, ज्या वाटीने तीळ घेतले त्या वाटीने 1 वाटी सुरीने चिरून घेतलेला साधा गूळ, पोह्याच्या चमच्याने 2 चमचे पाणी घालून गूळ छान वितळल्यानंतर आता अशा प्रकारे पाक तयार करून पाक छान खटकन असा वाजला की समजायचं इथं वडीचा पाक तयार झालेला आहे. पाक तयार झाल्यानंतर गॅस बंद करून त्यामध्ये भाजलेले तीळ, थोडीशी वेलची पावडर घालून लगेच हे तयार झालेलं चिक्कीचा बॅटर पोलपाटावरती ओतून मी दाखवल्याप्रमाणे गरम असताना अशा प्रकारे ही लाटी लाटून घ्यावी. हलकीशी गरम असताना चिक्कीला कट देऊन नंतर 1 तास पूर्णपणे थंड झाल्यानंतर अशा प्रकारे घरच्या घरी आणि साध्या सोप्या पद्धतीने साध्या गुळापासून tilachichikki तयार.